अरे काकासाहेब, राम राम.
का रावसाहेब, राम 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 राम.
या या या, चहा घेऊ ये बरं.
अरे बाबा, काय योग आले, मी आपलं सहज चाललो होतो, मला माहित नाही तुम्ही इथं राहता म्हणून.
लय दिवसांनी भेट झाली बघ. काय काय चहा हा काय भेट नाही गाठ नाही.
आता हे सहज योग आले आपले आता समोर समोर.
काय योगा योग माणसं बस.
हो हो,
काय काकासाहेब, अरे कधी येता जाता घराकडे फेरफटकाचा मारायचा ना रे. हा काय माहित नाही काय दोस्तांवर हे.
मला खरंच माहित नाही, मी आपलं सहज चाललो होतो, आमचा मित्र राहतो पुढे जरा. हो म्हणा आता खरं, मग आता तुम्ही हाका मारल्यावर मला कळलं तुमचं घर आहे म्हणून.
काय जाऊ दे, योग म्हणायचे चांगले, आपली भेट झाली. अगं बेटा छान बरं. मग काय नाही, चला म्हणजे ते सगळं तब्येत चांगली, निसर्गाने चांगली साथ दिली, पीक पाणी चांगलं आहे बघ.
काय चाललं मग? मजेत चाललं? तब्येत बिब्येत चांगली? चांगली, हे बरोबर चांगलं
हा काही नाही, देवाची देणी सगळं चांगलं आहे.
ना. मग
हा काय
मुलगी आहे?
हा
काय स्थळ वगैरे काय पाहिलं का नाही?
बघण्याचाच प्रयत्न चालू, पण योग्य मिळाला ना, त्यामुळे तुला म्हणतो तू बघ आता.
बघू ना किती का ठेपे आणू, मी नाही का तिचा काका सारखा आहे ना मी तिच्या.
हा हा
आता तुम्ही भाऊ म्हणल्यावर मी तिचा काका होत नाही.
हा एकदा झालं मी मोकळा झालो.
होईल होईल, बघू बघू, लय लांब जायची गरज नाही हो.
मुलीच्या बापाला रात्र रात्र झोप येत नाही.
आहे मान्य आहे ना, पण आता तुम्हाला तुमच्या मनासारखं स्थळ म्हणल्यावर थोडा टाइम लागेल मी, तरी आपण प्रयत्न करू.
लागून नाही, लागून दे, वेळ लागून दे, पण योग्य स्थळ बघ.
बघू बघू, लय लांब नाही, आपल्या जवळच आहे. हा
काय हरकत.
चालतं चालतं, काय अडचण नाही, चांगलं बघू स्थळ.
कधी येतो घेऊन?
आता कशाला आपण उद्याच निघू ना.
चाल चाल चालते, काय लगेच.
हा हा, आपले जवळच आहेत ते, आहेत तिथे आपले पाटील ओळखीचे आहेत ते.
हो हो चालते, काय अडचण नाही.
हो एकदम नंबर एक आहे, भरपूर मुलं आहेत त्यांना.
हो पण मुलगा चांगला बघ, मुलीला शोभल असा.
अहो मुलगा तुम्हाला पसंत पडलं तर देतात ना.
हा बर, ओके.
हा मी का बळजबरी थोडीच करणार तुम्हाला, तुमच्या मनासारखं असलं तर द्या.
हो तुला पसंत मला पसंत.
तुमची मुलगी तुम्ही जास्त नजर आहे, आम्ही काय आमचं दाखायचं काम.
हा बर बर.
हो पुन्हा म्हणू नका तिने असं केलं आणि ते तसं, आमच्या बी डोक्यावर खापड फुटायला नको, त्याच्यामुळं म्हणतो.
हो नाही नाही, तुझा मी मोठा पाहुणचार करन.
चालतं चालतं, ओके ओके ओके.
हो हो हो, राम राम.
बरं येतो मग, येतो ते जवळच आहे.
हो हो हो, ये ये ये. हा उद्या आठवणीने हा.
तुम्ही तयार राहा, लगेच जाऊ आपण.
हो हो हो, वाट पाहतो मी.
हो हो हो.
हो.
हा हॅलो सर्जेराव, अहो तुमच्या भाच्यासाठी ठेपा घेऊन यायला लागलो मी.
हा या या या, लवकर या. ते तर पाहिजे होतं आपल्याला, त्याचीच वाट पाहून आहे. या पटकीन या.
हा लगेच निघालोच बघा, एक 10 मिनिटात येतो बा तुमच्याकडे.
हा या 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 या.
हो येतो येतो येतो, हो हो येतो. चांगलं घर ते नंबर एक घर आहे आणि मुलं सुद्धा चांगले आहेत, काही काळजी नाही.
कारण की गाडी मग मी हळूच म्हणून ते पोरं म्हणते पोरं. हा, आपल्याकडे चार पोरं आहेत.
हो हा, ते बघा तुम्ही बघा ना, माझं दाखवायचं काम आहे. काय? राम राम राम
राम राम राम राम, या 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 या, बसा बसा बसा
राम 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 राम.
राम राम श्यामराव.
बसा.
राम राम. बाई तू इथं बस बस. मग काय म्हणतात पोरं?
बोर ते कालच तोडे बोर.
अहो बोर नाही, ते पोरं म्हणते पोरं.
पोर होय.
हा हा, दाखला ना.
बर बर बर, पोर आहे. हा बर बर, दाखवतो ना पोर.
दाढी नाही केली काय नाही.
कालच गेली गाडी.
दाढी नाही केली म्हणते ते, दाढी दाढी नाही केली म्हणते.
हा हा, गाडी होय.
हा,
सर्जेराव BHAHIRI BALA आहे का?
बर बर बर.
का कानपूर लाईन बंद पडलेली आहे असं आहे का?
BHAHIRI BALA आहे.
बरं पोर आहेत ना तुमच्याकडे?
आहेत आहेत. पोरं बोलून घ्या, पोरं पोरं बोलून घ्या पोरं.
पोर दाखवायचे का?
हा
आपल्या पोरसाठी स्थळ आलंय का?
हा,
हा,
बर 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 बर, दाखव दाखव.
त्याने तर आणले पोरासाठी आपल्या.
बर बर, दाखव.
ही मुलगी आहे.
ही मुलगी का?
हा हा, सुंदर आहे.
खूप सुंदर आहे.
पोराला मारा हा म्हणते,
शिक्षण किती झालं तिचं?
शिक्षण भरपूर झालं, तुम्हाला सांगूच तर संध्याकाळ होईल. तुम्ही पोर दाखवा आम्हाला.
अरे बाप.
हो,
बर बर बर.
पोराला बोला.
मोठ्या पोराला घ्या बोलून.
विकास, अरे विकास,
काय
त्याची सायकल हरवली.
सायकल?
हा, त्याला लय नाद आहे सायकल फिरवायचं. बरं कसं काय? हा मोठा मुलगा छान आहे, छान आहे, चालतंय.
हा मोठा मुलगा आहे.
ये बेटा तू.
एकाच कानपूर, एकाची सायकल आता.
घरानं स्टँडर्ड आहे, तुम्ही बाकीचं काय काढू ना.
अहो आपल्याकडे येत नाही, चार मुलं आहेत. आता एक मुलगा दाखवला, अजून दुसरा आहे आता.
हा,
बोला.
हा
दुसऱ्या मुलाला बोला, दुसऱ्या.
का म्हणले?
दुसऱ्या मुलाला बोलायचं सांगितलंय, बोलून घ्या दुसरा मुलगा.
बर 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 बर.
हा,
बोलून.
नटरंग, ए नटरंग,
तो काही दिवस पोतराज होता का? पोतराज पोतराज काही दिवस पोतराज होता काय तो?
का म्हणले?
पोतराज पोतराज. हा का नाटकात काम करीत होता?
का म्हणले?
काही दिवस पोतराज होता का म्हणतात मुलगा.
नाही, ऑर्केस्ट्रामध्ये काम करतो तो.
असं आहे का?
हा हा हा.
त्याला नाद आहे समजा कलेचा. बर बर. आणि असं काम करतो,
अहो तो ऑर्केस्ट्रामध्ये काम करतो, ऑर्केस्ट्रा.
ऑर्केस्ट्रा मध्ये काम करतो.
हा.
मुलीचे वडील
अरे पोरा थोडा शांत उभा राहा.
कलाकार आहे तो, चांगला कलाकार आहे.
झेंडा लावणार, झेंडा.
झेंडा लावणार आहे. बघा आमचं दाखायचं काम आहे तुम्हाला.
नको दुसरा.
बर बर, ये बेटा ये ये. हे दोन झाले का?
हो, अजून दोनच दोन.
आणखीन किती आहेत? वा वा वा, दोन आहेत का?
हो.
तिसऱ्याला बोलवा.
का म्हणतात ते?
तिसऱ्या मुलाला बोला म्हणते, तिसऱ्या मुलाला बोला.
हा, तिसऱ्या मुळे बोलत.
हा,
बर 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 बर.
लयच BHAHIRI BALA आहे बाबा ही.
अरे लखन
तिथे बोंबलच मारा लागलंय.
हे बॉम्बलो तर काम शिमग्या दिवशी झाला काय? होळीच्या दिवशी?
म्हणले
शिमग्याला झाला का म्हणले ते होळीच्या दिवशी?
शिमगा पुढच्या महिन्यात आहे ना.
अहो ते म्हणतो ते मुलगा शिमग्याला झाला का?
शिमगा मागच होऊन गेला एक, आता दुसरा पुढच्या महिन्यात आहे.
मुलगा झाला कोणत्या दिवशी?
होळीच्या दिवशी झाला का? होळीच्या दिवशी
मुलाचा जन्म कोणत्या दिवशी झाला म्हणले?
त्याचं नाव का नाही?
असं आहे का?
हा
ही BHAHIRI BALA आणि ही बोंबली बाला. ये बाबा तो ये रे बाबा ये.
एक नाही धडून 12 वरची. अरे वा, एक नाही धडून 12 वरची द्या
पाटलाचे पायगुणच तसे आहेत ते.
म्हणून.
ये बेटा ये तो ये ये.
जा लखन,
दमन जा बेटा पडशील. तीन झाले तीन.
30 तारीख आहे, 30.
हा याला म्हणतात बाला. 30 तारीख बरोबर बरोबर आहे.
हा,
अहो तीन झाले म्हणलं पोरं तीन. सर्जेराव
चौथ्या मुलाला बोला.
चौथ्या मुलं बोलत आहे.
हा
अरे मग मी टाइम मग ऐकू येत नाही का?
बोला मग, बोला बोला.
हा, मी का बाहेर आहे का? अरे छकुल्या, ए छकुल्या,
अरे छकुला बाळा, काय केलंस तू? काय करणार आहे? हे बाळा, होय रे,
बाबा बायको, बाबा बायको,
माग हो ना.
बायको बायको.
बायको तुला? अरे बाबा सगळं घरदार सायको आणि तुला कशाला पाहिजे रे बायको? हा.
अरे काय तुम्हाला खाण लागली? एक तरी धडे का? सगळे एका चढ एक नगर. कमाल झाली हो, कमाल आहे यांची. आणि याच्यामुळे तुम्ही बहिरे झाले काय या पिपाणीमुळे?
याच्यामुळेच बाहेर झालं ना म्हणतात पिपाणीमुळे.
आता जेवण झालं ना माझं.
हो, पिपाणीमुळे बाहेर झालं ना.
काय म्हणले?
पिपाणीमुळे बाहेर झालं ना म्हणलं.
अहो आताच पाणी पिलं मी.
बर बर बर.
हो. अरे बापरे, कमाल आहे सर्जेराव, खरंच पाटलाची कमाल आहे. हे चार सांभाळायचे म्हणजे सोपं नाही.
काय पोरं दाखिले, एक नाही धडण बारा भर चिंध्या.
पोरं चांगले नाही, लय कॅटरीन आणि कॅप आहे काय?
आहे हा.
हा, असे पोरं लागले दहा टाकायचे. बाई हाच बरं, भाकरी खाती का खरे खाती?
ती भाकरी खाऊ नाही तर खडे खाऊ.
आणि मग काय हिला कोणते हिरो आणायचे? शाहरुख खान ते त्याला दात तरी आहे का?
पोरगी अशीच ठेवीन, पोरगी अशीच ठेवीन, पण हिथं येणार नाही.
नाही द्यायचं तर राम राम.
हा चल.
मोठेच लागले थाट करायला, दात नाही पोरीला एक बी खालत म्हणा हे न ते. एवढे सोन्यासारखे पोरं दाखवून बी म्हणा इथं नाही द्यायचं आणि तशी ठेवी.